हॅलो अँड नमस्कार, मी सुवर्णा AgriApp मध्ये पीक सल्लागार म्हणून काम करते. काय तुम्ही ऑर्गॅनिक फार्मर आहात? काय तुम्ही नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश ऑर्गॅनिक पद्धतीने आपल्या वनस्पतींना कसे द्यायचे हे शोधून थकला आहात? तर थांबा, हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. आपले वातावरण आणि आपली माती या पोषक घटकांनी बनलेली आहे, परंतु हे सगळे पोषक घटक आपल्या वनस्पतीला अनुपलब्ध स्वरूपात असतात. तर हे आता आपल्याला उपलब्ध स्वरूपात कसे भेटणार? त्यावर एकच उपाय म्हणजे वापरा क्रियाजनचे Bumper Crop Kit, ज्यामध्ये अझोस्पिरिलियम, सुडोमोनस आणि ट्रायकोडर्मा अवेलेबल आहेत. अझोस्पिरिलियम वनस्पतींना नायट्रोजन उपलब्ध करून देते व त्यासोबतच वनस्पतींना जैविक आणि अजैविक ताणांपासून बचाव करते. सुडोमोनस वनस्पतींना फॉस्फरस उपलब्ध करून देते व त्यासोबत मातीजन्य रोगांना दडपून झाडांना वाढीस किंवा झाडांच्या आरोग्याला प्रोत्साहन देते. तसेच ट्रायकोडर्मा आपल्या वनस्पतींना रोग किडींपासून बचाव करते व आपल्या उत्पन्नाची वाढ करते. मग आता वाट कशाची बघताय? जर घ्यायचंय क्रियाजनचे Bumper Crop Kit तर करा Download AgriApp आणि करा तुमची ऑर्डर.